राहुल पुंगलिया सरांची ही कविता बघूया. थारा नाही, थारा नाही, आकाशात थारा नाही, जमिनीवर नाही. आकाशात थारा नाही, जमिनीवर नाही, भिंतीआड नाही, बाहेर नाही. हे डोकं लपवायचं कुठं? हे डोकं लपवायचं कुठं? आज इथून निघायला हवं, आज इथून निघायला हवं, जायचं कुठं? मूळ गाव आठवत नाही, मूळ गाव आठवत नाही, हे शहर स्वीकारत नाही. मूळ गाव आठवत नाही, हे शहर स्वीकारत नाही, तरीही तरीही ही इथली झुळूक अंगावर घ्यावी लागेल. डोंगर पायथ्याला काही बाही बोलावं लागेल. वाटेत भेटलेल्या गावकऱ्यांशी चहा घेताना समोर येऊन बसलेला इसम डोळ्यात डोळे मिळवून अंदाज घेईल. त्यावेळी त्यावेळी पत्ता लागून द्यायचा नाही, त्यावेळी पत्ता लागून द्यायचा नाही. सराईत वावर, गल्ल्यांमधून जाताना, माडी चढताना, उतरताना डोळ्यावर काळा चष्मा आणि गालावर हसू, डोळ्यावर काळा चष्मा आणि गालावर हसू. पाठमोरं दिसायचं शक्यतो, आणि कुणी अडवलंच तर सलगीनं बोलायचं, कुणी अडवलंच तर सलगीनं बोलायचं. तिसऱ्याच कुणाची तरी वाट बघत उभं असल्यासारखं दाखवायचं. नंतर कंटाळून तेथून नाईलाजानं निघून जायचं. हळूहळू या खेळात मन रमू लागलं, हळूहळू या खेळात मन रमू लागलं. रंग निळा होऊ लागतो हलके हलकेच डोक्यावर, रंग निळा होऊ लागतो हलके हलके डोक्यावर. पण आपल्यासाठी तो पांढरा शुभ्र हे मनात पक्क हवं. आपल्यासाठी तो पांढरा शुभ्र हे मनात पक्क हवं. पाय चालवत ठेवले, विचार करत राहिले की लोकही सरावतात. पाय चालवत ठेवले, विचार करत राहिले की लोकही सरावतात, परत बघत नाहीत वळून. मनात संशय असून देखील अंगावरून निघून जातात सरळ. मनात संशय असून देखील अंगावरून निघून जातात सरळ. उगाच मोठ्यानं हसणं आणि रडणं टाळावं. उगाच मोठ्यानं हसणं आणि रडणं टाळावं. अति जवळीक साधायची नाही. अति जवळीक साधायची नाही. तुसडेपणाही नाही. मनमिळाऊ व्यक्तिमत्व. बसमधून उतरलो आणि सरळ सरळ रस्ता क्रॉस केला. असं कधी करायचं नाही. असं कधी करायचं नाही. इकडं तिकडं बघून रमत गमत समोर जायचं. नजर पक्की आत वळलेली कायमच, पण बाहेर तसं दाखवायचं नाही. पण बाहेर तसं दाखवायचं नाही. दिलेला शब्द पाळायचा. कामं हातावेगळी. नकोसे झाले तरी या गावात आपलं घर नाही. नकोसं झालं तरी या गावात आपलं घर नाही. परक्यांच्या गावी काही मागायचं नाही. वाटीभर साखर घेतली तर पोतभर परत करावी. परत चहात आयुष्यभर साखर घ्यायची नाही. परत चहात आयुष्यभर साखर घ्यायची नाही.
गुपचूप स्वप्न मात्र बघत राहायचे, गुपचूप स्वप्न मात्र बघत राहायची. कितीही कंटाळा आला तरी त्याच त्याच स्वप्नांचा. तिथून तर टपकलो आपण ह्या गावात. गुपचूप स्वप्न बघत राहायची, कितीही कंटाळा आला तरी त्याच त्याच स्वप्नांचा. तिथून तर टपकलो आपण या गावात. झोपून काही फायदा नाही, कारण स्वप्नांच्या बाहेर चार भिंतीसारखी झोप असते. विनोद सांगून अर्थ नाही, विनोद सांगून अर्थ नाही, कारण विनोदाभोवती आपण चौघांना घेऊन उभं राहतो दात काढत. विनोदात जायला हवे. निदान एक हात आधी डोकं तरी घुसवावं. आतलं जे पात्र आहे धांदरट, त्याला ओळख द्यायचं किती दिवस टाळणार? हं? किती दिवस टाळणार? स्वप्नांच्या आत वावर हवा, स्वप्नांच्या आत वावर हवा, स्वप्नांच्या आत चहा घ्यावा. या खोलीत, या या खोलीत, इथं, या या खाटेवर पसरून काय होणार? हं? पसरून काय होणार? थारा नाही. नमस्कार.